नमस्कार यूट्यूब फॅमिली. लोकप्रिय मराठी अक्षया देवधर हिने पाठकबाई म्हणून प्रेक्षकांची मनं जिंकली. तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर घराघरात स्वतःचं स्थान निर्माण केलं. तुझ्यात जीव रंगला मालिका संपून इतकी वर्ष झाली तरीही अक्षया पाठकबाई म्हणूनच ओळखली जाते. आता प्रेक्षकांच्या लाडक्या अभिनेत्रीने चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. मित्रांनो, अक्षया आता बिझनेस वुमन झाली आहे. तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. अक्षयाने अभिनयासोबतच व्यवसाय क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. तिने स्वतःचा साडीचा ब्रँड सुरू केला आहे. तिने आणि तिच्या दोन मैत्रिणींनी मिळून हा ब्रँड सुरू केला आहे. तिच्या साडीच्या ब्रँडचं नाव भरजरी असून तिने एक पोस्ट शेअर करत ही गुड न्यूज चाहत्यांना दिली आहे. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री अक्षया देवधर हिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपले उंच स्थान निर्माण केले आहे. अक्षया देवधर ही व्यवसाय क्षेत्रात पाऊल ठेवत असल्यामुळे तिचा चाहता वर्ग प्रचंड खुश झाला आहे आणि तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. मित्रांनो, अक्षयाने 7 दिवसांपूर्वी काहीतरी खास असल्याचं सांगत चाहत्यांना इशारा दिला होता. आता तिने याबद्दल खुलासा केला आहे. अक्षयाने एक खास पोस्ट शेअर करत तिच्या नवीन ब्रँडबद्दल सांगितले आहे. अक्षयाने तिच्या मैत्रिणी निधी आणि माधुरी सोबत मिळून हा व्यवसाय सुरू केला आहे. तिने पोस्टमध्ये त्यांचा सुंदर असा लोगो देखील दाखवला आहे. मित्रांनो, अक्षया देवधर हिने दिलेल्या गुड न्यूजने चाहतेही प्रचंड उत्सुक झाले आहेत आणि अक्षयावर शुभेच्छांचा आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अक्षया देवधर ही अभिनेत्री आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.